नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. बार्शी तालुक्यात गाजलेल्या एका खटल्यात पत्नीचा गळा आवळून खून केल्याचा आरोपातून पतीची निर्दोष मुक्तता झालेली आहे. या प्रकरणात आरोपीच्या वतीने advocate शिवाजीराव क्षीरसागर व advocate पवन क्षीरसागर यांनी काम पाहिले आहे. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी की कळमवाडी, तालुका बार्शी येथील आरोपी सचिन येवले यांनी सौंदरे गावच्या शिवारात सौंदरे ते कासारवाडी जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर सौंदरे गावापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर दिनांक 5 जून 2021 रोजी संध्याकाळी 7 ते रात्री 12च्या दरम्यान मारुती सुझुकी चारचाकी गाडी नंबर MH 05 DH 9484 या गाडीमध्ये त्यांची पत्नी सोनाबाई, राहणार कळमवाडी, हिचे चारित्र्यावर संशय घेऊन तिला चारचाकी गाडीमधून मोजे सातेफळ, तालुका कळंब येथून घेऊन मौजे कळमवाडीकडे येत असताना येडशी घाटामध्ये गाडी बाजूला घेऊन गाडीमधील नायलॉन दोरीने गळा आवळला. त्यानंतर ती बेशुद्ध पडल्यानंतर तिला गाडीमधून मौजे सौंदरे गावच्या शिवारात कच्च्या रस्त्यावर घेऊन जाऊन तिचा गळा पुन्हा हाताने आवळून तिचा खून केला, अशा प्रकारचा आरोप आरोपीवर ठेवण्यात आला होता. सदरील प्रकरणाची सुनावणी बार्शी येथील सत्र न्यायालयामध्ये झाली. सरकार पक्षातर्फे एकूण 15 साक्षीदार तपासण्यात आले. आरोपीचे वकील शिवाजी क्षीरसागर यांनी अंतिम युक्तिवादामध्ये पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मयत महिलेचा मृत्यू नेमका किती वाजता झाला हे सिद्ध झाले नाही, तसेच मृत्यूचे नेमके कारण सुद्धा संशयास्पद असल्याचे नमूद केले. गुन्ह्याचे ठिकाण व पंचनाम्याचे ठिकाण यामधील विसंगती माननीय कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. गुन्हा घडल्याच्या 8 दिवस अगोदर मयत महिलेचा मोटारसायकलवरून पडून अपघात झालेला होता. तसेच गुन्ह्याच्या कालावधीमध्ये कोरोनाची साथ होती, त्यामुळे मृत्यूचे कारण नेमके सिद्धच होत नाही. तसेच सदरील गुन्ह्यात कुठल्याही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्याने परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे गुन्ह्याची साखळी सिद्ध होत नसल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. उच्चतम न्यायालयाचे दाखले देखील सादर केले. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून संशयाचा फायदा आरोपीला देऊन माननीय सत्र न्यायाधीश श्री जे. सी. जगदाळे साहेब यांनी आरोपीला निर्दोष मुक्त केले. सदर कामी आरोपीतर्फे शिवाजी क्षीरसागर वकील व पवन क्षीरसागर वकील यांनी काम पाहिले आहे. या प्रकरणातील आरोपीचे वकील advocate शिवाजी क्षीरसागर आणि advocate पवन क्षीरसागर यांनी याबाबत दिलेली माहिती.
पत्नीचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी जे case माझ्याकडे गेल्या वर्षीच्या म्हणजेच 2022च्या डिसेंबर महिन्यामध्ये प्रथमतः आली, त्यावेळी मी पूर्ण दोषारोप पत्राचा अभ्यास केला आणि आरोपीच्या वतीनं त्यांची जी आई वगैरे नातलग आहेत त्यांच्याबरोबर थोडीशी चर्चा केली की हे नेमकं प्रकरण काय आहे. तर परिस्थिती अशी होती की ही जी घटना आणि हा जो आरोप आरोपीवर होता तो कोरोनाच्या काळातला होता.
मग त्या दरम्यान प्रत्येक प्रेताकडं करोनाच्या संशयानं बघितलं जात होतं. शिवाय ही जी महिला आहे मृत्युमुखी पडलेली, तिचा या घटनेच्या साधारण 8 दिवस अगोदर दुचाकीवरनं पडून तिचा अपघात झालेला होता. या बऱ्याचशा गोष्टी ह्या चार्जशीट सोबत होत्या, परंतु त्या विचारात घेतल्या नाहीत असं मला दिसून आलं. शिवाय माननीय न्यायालयाच्या निदर्शनाला काही गोष्टी आणून देणं मला भाग पडलं आणि ते माझं कर्तव्यच होतं, कारण मला खात्री होती की हा जो गुन्हा आहे या आरोपीनं केलेला नाहीये, मृत्यूचं कारण काहीतरी वेगळंच असावं. या दृष्टीनं मी त्याचे जे पोस्टमॉर्टेम रिपोर्ट आहे त्याचं बारकाईनं अवलोकन केलं तेव्हा असं दिसून आलं की या पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये मयत महिला जी आहे तिच्या मृत्यूचं स्पष्ट कारणच दिसून येत नाही. आता आपण जेव्हा पोस्टमॉर्टेम करतो ते करण्याचे खरे दोन उद्देश असतात, मृत्यूची वेळ आणि मृत्यूचं कारण. नेमके या दोन गोष्टीचा उलगडाच त्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये होऊ शकत नव्हता, हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनाला आणलं. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरं म्हणजे पोलिसांचा चार्ज असा होता की सौंदर्याच्या आसपासच्या शिवारामध्ये त्यानं खून केला, परंतु जर चार्जशीट सोबत पंचनामा पाहिला तर घटनास्थळाचा पंचनामा दाखवतोय तो पानगाव ते कोरफळे रस्त्यावर. अशा ह्या मोठ्या स्वरूपाच्या ज्या विसंगती आहेत त्या विसंगती माननीय न्यायालयाच्या निदर्शनाला आणल्या आणि या पाहिल्यानंतर मलाच खात्री झाली होती की या केसमध्ये आरोपीने निश्चितच असा कुठलाही गुन्हा केलेला नसावा आणि त्यामुळं मी ही मजबूतीनं case मांडू शकलो माननीय न्यायालयाच्या समोर. शिवाय नेत्रसाक्षीदार कुणी नव्हतं या केसमध्ये. नेत्रसाक्षीदार जेव्हा नसतो तेव्हा ती case सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स म्हणजेच परिस्थितीजन्य पुराव्यानुसार चालते आणि जेव्हा परिस्थितीजन्य पुरावा सिद्ध करायचा असतो तेव्हा त्या गुन्ह्याची साखळी कुठं ब्रेकअप नाही झाली पाहिजे. इथं आरोपीवर काय आरोप होता की त्यानं पहिल्यांदा तिला मारहाण केली, दवाखान्यात ऍडमिट केलं, त्यानंतर 5 तारखेला येऊन गाडीत बसवून घेऊन जाऊन तिचा खून करून स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाला, अशा प्रकारचे आरोप त्याच्यावर होते. मग असं असताना ती गाडीवरनं पडलेली आहे ह्या गोष्टीचा कुठं काही उलगडाच झालेला नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून आणि या संदर्भात वेगवेगळे सायटेशन्स, वेगवेगळे उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, ते व्यवस्थित मांडणी केली आणि त्याचा निश्चितच मला लाभ झाला. आणि माननीय न्यायालयासुद्धा की बाबा ही एक संशयास्पद case आहे की याच्यामध्ये पोस्टमॉर्टम तरी नेमकं झालंय का नाही यापासून सुरुवात आहे, त्या सर्व गोष्टींचा मला वाटतं फायदा झाला असावा आणि आरोपीला सबळ पुराव्याच्या आधारे निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी advocate पवन क्षीरसागर. मी वकिली क्षेत्रामध्ये येऊन एकच वर्ष झालेलं आहे. मी माझे सिनियर वडील advocate शिवाजी क्षीरसागर यांच्या अंडर प्रॅक्टिस करतो.
तर 302 सारखा हा जो मॅटर आहे, ज्याचा काल निकाल झाला, तो चालवण्याचं तसं सोबत काम करण्याचा माझा हा पहिलाच अनुभव. आणि त्याच्यामध्ये माझ्या परीने जेवढे सहकार्य होईल, जसं की हायकोर्टाचे काही सायटेशन्स आणणे, पाहणे, ते case रिलेटेड कसे जुळतायत ते निदर्शनास सिनियरला आणून देणे, नंतर जे काही नवीन नवीन पुस्तकं आलेले आहेत, नवीन नवीन अमेंडमेंट्स आलेले आहेत, मेडिकल ज्युरिस्प्रुडन्स सारखं पुस्तक, त्याचा अभ्यास करून ते मुद्दे सुचवणं case रिलेटेड, ह्या सर्व गोष्टी करून मी ह्या case मध्ये सहकार्य केलेलं आहे आणि अंतिम निकाल आमच्या मनाप्रमाणेच झालेला आहे. तर निकाल झाल्यानंतर जो पक्षकारांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे तो बघून खरंच समाधान वाटले आणि न्यायालयावरचा जो विश्वास असतो सर्वांचा तो दृढ होण्यामध्ये ह्यानं खरंच मदत झालेली आहे आणि आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. धन्यवाद.